मला वाटतं कुंभमेळा आपल्यासाठी तेवढाच महत्त्वाचा. आज मी ऐकलं तर शिवसेना म्हणते की कुंभमेळा आम्हाला नको आहे. काही वृक्षप्रेमी म्हणताय कसले साधू ते गांजा पितात, कशासाठी पितात, त्याचा गांजा बंद करा. मला वाटतं असे धार्मिक भावने कोणी भडकू नये. म्हणजे मला वाटतं की तुम्ही इतर लोकांबद्दल असं बोलू शकत नाही, इतर धर्मियांबद्दल जे आमच्याबद्दल बोलतायत. आणि म्हणून मला वाटतं काही लोक जाणीवपूर्वक याच्यामध्ये कुठेतरी धार्मिक तेढ निर्माण होईल किंवा काय असा प्रयत्न करत असेल तर त्यांनी ते करू नये, माझं असं विनंती आहे. तुम्ही सांगितलं आमचे चारशे झाडं पाचशे झाडं खराब होतील, आम्ही पंधरा हजार झाडं लावतोय, पंधरा हजार. ते आता काय करतात, लोकांना जागा दिसते की जाऊन तिथे झाडं लावतो, वृक्षारोपण तिथे करतायत. पण आता मला सांगा, जर तुम्ही दहा दहा वर्षांनी तिथे, आता मागच्या वेळेला आता आपण जेवढी टेंट लावली तेवढी टेंट नाही लावायचे आहेत, जेवढी जागा मागच्या वेळेला मोकळी होती, मग या सात आठ वर्षामध्ये ती झाडं लागलेली आहेत. मला वाटतं अन्य ठिकाणी भरपूर जागा आहेत. आता साधुग्रामच्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की या ठिकाणी त्यांचा निवास असतो. आता ते तुम्ही सगळी झाडं लावून टाकली तर त्यांनी राहायचं कुठे? आणि त्याचं एक वेगळं महात्म्य आहे. आपले तुम्ही धार्मिक भावना लोकांची समजून घ्या. पण मागच्या वर्षी बारा वर्षापूर्वी मागच्या कुंभमेळ्याला जी व्यवस्था होती तेवढी तर करू की नाही आपण, त्याच्या व्यतिरिक्त आम्ही एक फुटे जागा घेणार नाही, एक फूट पण घेणार नाही. पण मग मध्ये जी मग झाडं उगवलेली आहेत, रोपटी उगवलेली आहेत, काही लागलीच झाडं, ती आम्ही सगळी खालूनच काढू, मुळासहित काढू आणि त्यांना दुसऱ्या ठिकाणी आम्ही लावून देऊ.
अहो मिस्टर गिरीश महाजन, येथील प्रत्येक हिंदू येथील प्रत्येक हिंदू हा संस्कृतीवर धर्मावर प्रेम करणाराच आहे. प्रत्येक हिंदू, मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही ठिकाणचा असो, त्याचं आपल्या धर्मावर संस्कृतीवर प्रेम आहे. आणि कोणीही कोणीही साधू संतावर बोलत नाही. लक्षात ठेवा, आमचा मूळ उद्देश हा झाडं वाचणं हा आहे. झाडं जगली तर देश जगेल, झाडं जगली तर माणसं जगतील. गांजाविषयी जर कोणी म्हटलं तर तुम्हाला वाईट वाटण्याचं नेमकं काय कारण आहे? स्वतः तुकाराम महाराज काय म्हणतात? ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नळी, स्नान संध्या बुडविली, पुढे भांग वडविली, भांग भुरका हे साधन, पची पडे मद्यपान, तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैचा पांडुरंग. आता तुकाराम महाराजांनी हा अभंग मुस्लिमासाठी लिहिलेला आहे का? आणि यामध्ये धार्मिक भावना भडकवण्याचा काय संबंध आहे? कुंभमेळ्यामध्ये गांजा येतो का नाही? मग गांजा आणि साधू, लक्षात ठेवा, गांजा आणि साधू हे सूत्र तुम्हाला पटतं का? हे सूत्र धर्माला धरून आहे का? आणि जर हे धर्माला धरून असेल तर हे तुकोबारायांच्या दृष्टीने काय आहे? काय म्हणतात तुकाराम महाराज? तुका म्हणे अवघे सोंग. स्वतः तुकाराम महाराजांनी याला सोंग म्हटलेलं आहे. प्रचंड तीक्ष्ण शब्दामध्ये टीका टिप्पणी केलेली आहे.
तेथे कैचा पांडुरंग हा प्रश्न विचारलेला आहे. तिथं देवत्व नाही, तिथं पांडुरंग नाही, तिथं ईश्वर नाही, तिथं धर्म नाही. म्हणजे तुम्ही भोंदूगिरीला धर्म समजत आहात, तुम्ही पाखंडाला धर्म समजत आहात. तुम्ही असा कुंभमेळा घेऊन दाखवा, त्या कुंभमेळ्यामध्ये गांजा येणार नाही, चरस येणार नाही, अफू येणार नाही, भांग येणार नाही, तंबाखू येणार नाही, सिगरेट येणार नाही, बिडी येणार नाही, गुटखा येणार नाही. असा कुंभमेळा घेऊन दाखवा. आहे का हिंमत? नाही. आणि तुकाराम महाराजांनी काही एक अभंग लिहिलेला नाही, असे शेकडो अभंग या भोंदूगिरीवर लिहिलेले आहेत, या पाखंडावर लिहिलेले आहेत. आणि ही भोंदूगिरी, हे पाखंड कोणत्या धर्मात आहे? त्यांनी हे अभंग काही मुस्लिमासाठी लिहिलेले नाहीत, हे अभंग हिंदूंसाठीच लिहिलेले आहेत. एखाद्या हिंदूला, एखादा हिंदू जर कुंभमेळ्याला गेला, आंघोळ करण्यासाठी गेला, आपल्या संस्कृतीचा भाग आहे म्हणून तिथं गेला आणि तिथं जर त्याला साधू गांजा ओढताना जर दिसत असतील, बिड्या ओढताना दिसत असतील, सिगरेट ओढताना दिसत असतील, नळी फुकताना दिसत असतील, तंबाखू ओढताना दिसत असतील, मग त्या हिंदूच्या मनामध्ये नेमकी कोणती धार्मिकता निर्माण होईल याचा विचार कधी केला आहे का नाही? अनेक अभंग आहेत. गाजराची पुंगी तैसे झाले नवे जोगी, काय करुनी पठन केली अहंता जतन, अल्प असे ज्ञान अंगी ताठा अभिमान, तुका म्हणे लंड त्याचे हानुनी फोडा तोंड, परद्रव्य परनारी अबिळासुनी नाकधरी, जळो तयाचा आचार व्यर्थ भार वाहे खर, सोवळ्याची स्फिती क्रोधे विटाळला चित्ती, तुका म्हणे सोंग दावी बाहेरील रंग, टिळा टोपी उंच दावी जगी मी एक गोसावी, अवघावर पंग सारा पोटी विषयांचा थारा, मुद्रा लावी ती करुणी मान व्हावया सज्जनी, तुका म्हणे ऐसे किती नरका गेले पुढे जाती. यांना अधोगतीच प्राप्त होणार आहे. यांचा प्रवास हा नरकाकडेच जाणार आहे, पापाकडेच जाणार आहे, अधर्माकडेच जाणार आहे, उलट हिंदू धर्माच्या विरोधामध्ये जाणारा आहे. म्हणजे गांजा ओढणं हे हिंदू धर्माच्या विरोधामध्ये आहे. हे साधू संतांचं जे अस्सल साधू संत आहेत, ॲक्च्युली तुम्ही ज्यांना साधू संत समजता ते भोंदू आहेत. ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू, हे भोंदू आहेत, लक्षात ठेवा. परंतु या भोंदूंना साधू म्हणण्याची परंपरा निर्माण झालेली आहे. कोणीही साधू नाही, लक्षात ठेवा. तुकाराम महाराजानंतर मी रोज सांगत आहे, तुकाराम महाराजानंतर गाडगे महाराज, तुकडोजी महाराज असे चार दोन अपवाद जर वगळले तर कोणीही साधू नाही. सगळा भोंदूंचा बाजार आहे. कलयुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. हे सगळे काय आहेत? भोंदू आहेत. आणि अशा लोकांना जर तुम्ही साधू म्हणत असाल, आणि तरीसुद्धा आज विषय आज विषय तो नाही, आज विषय केवळ वृक्षाचा आहे. कारण गांजा बंद होणार नाही, तंबाखू बंद होणार नाही, काहीसुद्धा बंद होणार नाही, हे चालूच राहणार आहे आणि त्याला विरोध नाही. विरोध हा वृक्षांसाठी आहे. परंतु यावर तुकोबारायांचा आधार घेऊन, जे डोळ्याला वास्तव दिसत आहे त्याचा आधार घेऊन जर कोणी गांजावर बोलत असेल, जर कोणी अफूवर बोलत असेल, जर कोणी दारूवर बोलत असेल, जर कोणी गुटख्यावर बोलत असेल, तर तो तुम्ही हिंदू धर्मावरचा हम-, हमला कसं काय समजू शकता? लगेच त्याला मुस्लिमाशी मुस्लिमाशी जोड कसं काय देऊ शकता? म्हणजे तुम्ही स्वतःच अधर्माच्या मार्गावर आहात, तुम्ही स्वतःच हिंदू विरोधी आहात. लक्षात ठेवा, येथील तमाम हिंदूंनी लक्षात घेणं गरजेचं आहे. जो तुकोबारायांच्या बाजूने आहे तो अस्सल हिंदू आहे आणि हे सगळे जे गांजाच्या बाजूने आहेत ते हिंदू विरोधी आहेत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.